नमस्कार, आज आपण शिकणार आहोत मराठी व्याकरण वृत्त. वृत्त म्हणजे काय, तर ते कविता रचनेचे एक प्रमाण आहे. तर वृत्त म्हणजे काय, तर अक्षरे, गण आणि मात्रांनी केलेली काव्याची लयबद्ध बांधणी. अक्षरे म्हणजे काय, तर अक्षरे दोन प्रकारची असतात, लघु अक्षरे आणि गुरु अक्षरे. लघु म्हणजेच काय, आपण त्यांना ऱ्हस्व अक्षर जे आहे त्यांनाच लघु म्हणतात वृत्तामध्ये, आणि दीर्घ अक्षरांना गुरु असे म्हटले जाते. आलं लक्षात? तर गण म्हणजे काय, गण म्हणजे जी दिलेली काव्यपंक्ती आहे त्यांची तीन अक्षरांचा एक गट पाडला जातो, त्यालाच गण असे म्हणतात. आणि मात्रा म्हणजे काय, तर लघु अक्षरे म्हणजेच ऱ्हस्व अक्षरांना एक मात्रा धरली जाते, तर दीर्घ म्हणजे गुरुला दोन मात्रा धरल्या जातात. हे झाले वृत्त म्हणजे तुम्हाला मी काय ते शिकवलं. आलं लक्षात? आता हे तीन तीनचे गट पाडले जातात आणि मग त्याच्यामध्ये लघु आहे की गुरु आहे ती चिन्हाने लिहून दाखवलं जातं आणि त्याच्यावरून गण पाडले जातात. आलं लक्षात? म्हणजे आता हा सदा सर्वदा तीन तीनचा गट पाडलेला आहे ना, मग हा स आहे किंवा हा पहिला उकाराचा तू आहे, मग त्याला लघुचं चिन्ह दिलंय. हा दा आहे त्याला गुरु दिलंय. हा स आहे आणि हा का आहे. आता ह्या स ला पण गुरु का दिलाय, कारण पुढचं जे अक्षर आहे ते जोडाक्षर असेल तर आधीच्या अक्षरावर जोर येतो म्हणून त्याला गुरु मानलं जाते. आता हा व आहे त्याला लघु म्हटलंय, हा दा आहे, हा यो आहे, त्यांना गुरु गुरु दिलेलं आहे. आता हा ग आहे तो लघु आलाय. आता त्याच्यानंतर हा जो तू आहे तो दुसरा उकार आहे, हा जा आहे, म्हणून ह्यांना गुरु गुरु आलेलं आहे. त्याच्यानंतर घ ला लघु आलाय आणि डा आणि वा ला गुरु गुरु आलेलं आहे. ह्याप्रमाणे हे गण म्हणजेच गट पाडले जातात आणि मग त्याच्यावरून हे वृत्त कोणते आहे ते ओळखले जाते. आवडलं तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.